नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कैलासवासी बापुराव देशमुख हायस्कूल डोंगरकडा येथे विजय कांबळे यांचा सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न. डोंगरकडा येथील कैलासवासी बापुराव देशमुख हायस्कूलमध्ये विजय कांबळे व देशमुख सर यांना सेवापूर्ती हा कार्यक्रम शाळेच्या सर्व शिक्षक व विद्यार्थी यांच्या वतीने घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सर्व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत मांडले. तर विजय कांबळे यांनी 30 ते 32 वर्षात शिक्षण सेवेत केलेल्या कार्यकाळाबद्दलही त्यांनी उजाळा दिला.
यांच्या कार्यक्रमानिमित्त इथं जमलेलो आहोत. मुळात एक माजी विद्यार्थी म्हणून माझी अशी भावना आहे पहिल्यापासून की मी आता तिथे कुठं उभा आहे किंवा आमच्यापैकी जमीर सर असो, सुधा सर असो किंवा म्हणजे सगळे विद्यार्थी, सचिन मिठापुरे सर अगदी मुंबईवरून आलेले आहेत ते सरांच्या कार्यक्रमाला. तर हे जे सरांनी पेरलेलं आहे ते उगवलेलं आहे. आणि सरांच्या आतापर्यंतच्या ज्यांच्या आम्ही मागच्या जवळ 25 वर्ष झालं सरांना ओळखतो आम्ही, एक विद्यार्थी म्हणूनच नव्हे तर एक त्यांच्या सोबत प्रत्येक अडचणीमध्ये आम्ही सोबत असतो आणि सर आमच्या सोबत असतात.
काम प्रामाणिकपणे करतात आणि आम्हाला शिकवतात की कोणत्याही कामात प्रामाणिकता आणि समर्पण आवश्यक असते. त्यांचा कष्टाळू स्वभाव पाहून मला नेहमीच प्रेरणा मिळते की जीवनात यश मिळवण्यासाठी मेहनत आणि धैर्य आवश्यक आहे.
त्या लोकांना ती संधी देण्याची जी काम केलं, म्हणजे ही संस्था स्थापन केली, ते सोपानरावजी नागरे साहेब. त्याच्यानंतर त्याला सहकार्य ज्यांनी केलं त्यांचे चिरंजीव श्री दिलीपरावजी देसाई आणि या शाळेचे प्राचार्य माझे सहकारी पवार साहेब, सगळ्यांची माफी मागतो, प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही. सगळे उपस्थित असलेले सज्जन लोक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनो, मला जाणीव आहे की उशीर खूप झालाय आणि भूकही खूप लागली.
आमच्या शाळेचे कनिष्ठ लिपिक श्री संजाबरावजी शंकररावजी देशमुख 31 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवा निवृत्त होत आहेत नियत वयोमानाने. अतिशय प्रामाणिक, संयमी आणि कुठलीही गोष्ट गोपनीय ठेवणारा असा हा व्यक्ती होता. वेळ अवेळी सर्व वेळी काम करून त्यांनी शाळेला मदत केली. तसेच शाळेचे उपमुख्याध्यापक श्री विजयकुमार संतोबाजी कांबळे हेही 32 वर्षाच्या सेवेनंतर 2 वर्षाच्या उपमुख्याध्यापकाच्या कार्यकालानंतर सेवानिवृत्त होत आहेत. अतिशय चिकाटीने काम करणारा माणूस, प्रशासनावर पकड असलेला माणूस आणि शाळेविषयी अत्यंत तळमळ असलेली असे श्री कांबळे सर होते. या दोघांनाही भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो.
नमस्कार. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की मी 19 ऑगस्ट 1993ला कैलासवासी बापूराव देशमुख हायस्कूल या डोंगरकडा या शाळेमध्ये सहशिक्षक म्हणून रुजू झालो. आज 30 तारीख आहे, 30 जून 2025. आज मी सेवानिवृत्त होत आहे. माझ्या सेवेचा कालावधी जवळपास 32 वर्षाचा आहे. या 32 वर्षामध्ये मी विद्यार्थ्यासाठी मनोभावे सेवा केलेली आहे. विद्यार्थ्यांना अतिशय तळमळीनं.